विटा पोलिसांनी गुरुवारी ८ फेब्रुवारी रोजी साळशिंगे, तालुका खानापूर येथील वनवासवाडी रोडवर दोन वयोवृद्ध महिलांकडून १२.८५६ किलो गांजा जप्त केला आहे. सदर अंमली पदार्थाचे बाजारभावानुसार १,२८,५९० रुपये इतके मूल्य असल्याचे पोलिसांनी नमूद केले आहे. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी म्हणजे हुसेनबी गुलाब शेख वय ६५, साळशिंगे व शोभा चिवटे वय ६९, मायणी, सातारा. तर त्यामध्ये जप्त केलेला माल सुकलेली पाने, फुले व बियांसह १२.२३१ किलो प्लस ०.६२५ किलो गांजा जप्त केला आहे. विटा पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सांगितले, या प्रकरणातील आरोपींच्या मागील इतिहासाची चौकशी सुरू आहे. सध्या परिसरात शांतता आहे आणि प्रकरणाची सूक्ष्म तपासणी केली जात आहे. फिर्याद दाखल करणारे पोलीस कॉन्स्टेबल उत्तम माळी यांनी गस्त दरम्यान संशयास्पद वागणूक असलेल्या महिलांवर छापा टाकला होता. सदर आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार असून त्यांच्या गुन्हेगारी नोंद व संघटित गटाशी संबंध शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. पोलिसांनी स्पष्ट केले आहे की सदर प्रकरणात कोणत्याही राजकीय पक्षाचा सहभाग नाही. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.